उपमुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं की पोलीस कमी होते, पोलीस कमीच असतात लोकसंख्येच्या, फायरिंग का नाही केलं?
तिथे काही पोलीस एवढ्या संख्येने नाही आहे की अरे हा सापडला, याला उचलून घेऊन जाऊ. अशा बाबतीत आपण तर गृहमंत्री राहिलात,
pappu shinde जो आहे त्याचे लागेबांधे कुणाशी आहेत ते सभागृहात आम्हाला माहिती आहेत कुणाशी आहेत, आम्ही ते नाव घेणं योग्य नाही.
आपण पप्पू शिंदे बद्दलच का विचारलं? मी नावं सांगू आता, फोटो पण दाखवू, कोणाकोणासोबतचे कोण कोण लोक आहेत. याला राजकीय वळण देऊ नका जयंतराव.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी माहिती दिली. अध्यक्ष महोदय, एवढा मोठा हल्ला होणार आहे आणि इंटेलिजन्सला कळू नये हे मला काही खरं वाटत नाही. मी फार जबाबदारीने सांगतो की बीडच्या SPंना जिल्ह्यामध्ये बीडमध्ये काहीतरी होण्याची शक्यता आहे अशी वॉर्निंग ऑलरेडी 3 दिवस आधी देण्यात आलेली होती. त्यांना कळवण्यात आलेलं होतं की काहीतरी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं त्यांच्याकडून हलगर्जीपणा झालाय यात तर काही शंका नाही. सकाळी माजलगावला जाऊन अध्यक्ष महोदय प्रकाशदादा सोळंकींच्याकडं घराला आग लावण्यात आली. त्यावेळी तिथल्या फुटेजमध्ये पोलीस दिसतायत तिथं आणि स्वतः SP तिथं जाऊन जे बसले ते तिथनं बाहेर आलेच नाही. सगळं बीड शहर जळत असताना माजलगाववरून जिल्हा पोलीस अधीक्षकांना बीडला येण्याची इच्छा झाली नाही. आणि सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं की पोलीस कमी होते, पोलीस कमीच असतात लोकसंख्येच्या, फायरिंग का नाही केलं? त्यांना जरब बसण्यासाठी पोलिसांनी किमान हवेत फायरिंग करायला पाहिजे होतं. पोलीस 50च असतात, मॉब 1000-2000चा असला तरी what is expected is पोलिसांनी आता 5000चा मॉब म्हटलं 5000 किंवा 1000भर पोलीस आणू शकत नाही आपण कधी. त्यामुळे फायरिंग करून त्यांना दहशत करून जागेच थांबवलं. राष्ट्रवादीचं कार्यालय सकाळी जाळण्यात आलं. त्यानंतर संदीप क्षीरसागरांच्याकडे घरात शिरले, जयदत्त अण्णा क्षीरसागरांच्याकडे काही झालं. त्यानंतर जयसिंगराव सोळंकींच्याकडे झालं, शिवाजीराव पंडित साहेबांच्या घरावरही गेलेले होते. हे जे पद्धत जी झाली ती ह्या शहरात मॉब फिरत होता. आपण जे म्हटला वेगवेगळ्या ठिकाणी वेगळे, तसं नव्हतं. हे सगळे नंबर दिलेले होते आणि हे फिरत होते. 15 नंबर, आता 22 नंबर, मॉब फिरतोय शहरामध्ये. यांनी तर सांगितलं आता सन्माननीय सदस्यांनी की घरासमोर पोलीस गाडी हल्ली, समोर पोलीस हेडक्वार्टर आहे, तरीही जर आपण संरक्षण सामान्य विधानसभेच्या सामान्य माणूस तर लांबच आहे आता, म्हणजे लोकांच्या प्रतिनिधीचं संरक्षण करण्याची देखील ताकद maharashtra पोलिसांच्यात राहिली नाही असा मी निष्कर्ष काढेन. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे की गोपनीय शाखेला हा अंदाज, माझी माहिती आहे की हा अंदाज आलेला, इन्फॉर्मेशन त्यांना दिलेली, पूर्ण माहिती होती त्याला की होणार आहे. आणि मी स्वतः 7-8 वेळा फोन केला त्या DSPना, DSPनी मेसेज टाकला, किमान एकदा तरी फोन घ्यायचा. ठीक आहे, माझा फोन का मी करत होतो तर sandip kshirsagar म्हणत होती माझी बायका मुलं माझ्या घरात अडकलेत साहेब, कुठल्याही परिस्थितीत फोन करा, पोलिसांना पाठवा. मी आयजींना फोन केल्यावर आयजींनी 2 वेळा फोन घेतला आणि मग काहीतरी त्यांनी अरेंजमेंट केली. माझा मुद्दा एवढाच आहे अध्यक्ष महोदय की पालकमंत्र्यांनी SIT स्थापन करण्याची मागणी केली, अजून का SIT स्थापन नाही केली? तुमचा इंटरेस्ट काय मला काय कळत नाही. पालकमंत्र्यांनी ज्यावेळी घोषणा केली आणि मागणी केली, दुसऱ्या दिवशी फडणवीस साहेब SIT स्थापन करायला पाहिजे होती. ती स्थापन न करण्याचं कारण काय, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, मी आता परवाही कालही भाषणात सांगितलं, त्या अंतरवाली सराटीला लाठीचार्ज झाला, त्याची चौकशी करा, न्यायालयीन चौकशी करा म्हणतोय. तसे हेही प्रकरण न्यायालयीन चौकशी करायचं आहे, कारण या शहरामध्ये एक मॉब फिरतोय आणि फिरत असताना त्यांना कुणी हटकाव करत नाही आणि साधी फायरिंग करून, जरा फायरिंग केलं तर इथं बसलेले सगळे बाहेर जातील. अध्यक्ष महोदय, जीवाची भीती प्रत्येकाला असते. परत हे जे फिरत होते ते कोणत्या अंमली पदार्थाच्या प्रभावाखाली होते हेही बघण्याचं, ही माहिती अध्यक्ष महोदय मिळणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे pappu shinde नामक, शेवटचा प्रश्न, pappu shinde नामक त्यात एक कोऑर्डिनेटर आहे. हा pappu shinde हा एका राजकीय पक्षाचा अध्यक्षाचा भाचा आहे. pappu shinde आणि त्याच्याबरोबरचे सगळी गँग ही त्या शहरात या सगळ्यांचं नेपथ्य करत होती आणि त्यामुळं भुजबळ साहेब दुसऱ्या दिवशी जाऊन आले, त्या दिवशी त्यांनी जी भावना मांडली ती योग्य आहे. कुठल्याही लोकप्रतिनिधीच नाही, सामान्य माणसाचं घर जळलं तरी आपण जाऊन बघून त्याला दिलासा देतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, राज्याच्या मंत्रिमंडळात भुजबळ साहेब गेले ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी गृहमंत्री किंवा गृहमंत्र्यांचे प्रतिनिधी, त्या ठिकाणी पालकमंत्री यांनी त्या ठिकाणी बैठका घेतल्या असतील, घेतल्या ना, घेतल्या का नाही? हा, तर ते त्या बैठकीत काय निष्पन्न झालं आणि आता उपमुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं त्याप्रमाणे या pappu shinde जो आहे त्याचे लागेबांधे कुणाशी आहेत ते सभागृहात आम्हाला माहिती आहेत कुणाशी आहेत, आम्ही ते नाव घेणं योग्य नाही, पण आपण जर सांगता आलं तर आनंद होईल, खाजगीत सांगितलं तरी चालेल, पण अध्यक्ष महोदय तुम्ही ते जाहीरपणाने सांगू शकणार नाही. पण अध्यक्ष महोदय, बीड पोलिसांचा इंटेलिजन्स फेल झाला, माझा दुसरा प्रश्न शेवटचा आहे, तो म्हणजे हा पहिला प्रश्न मी विचारलाय आणि सराईत गुन्हेगार हल्लेखोरात होते. आपणच मंत्री महोदयांनीच आता उत्तर देताना सांगितलं की सराईत गुन्हेगार त्यात सापडले. पोलिसांना दिसत नव्हते का या गँगमध्ये नेहमीचे सराईत गुन्हेगार आहेत? आपणच म्हणता की सराईत गुन्हेगार सापडले, तर सराईत गुन्हेगार त्या मॉबमध्ये फिरतायत म्हटल्यावर तर 2 मिनिटात पोलिसांनी त्यांचा कार्यक्रम पूर्ण करायला पाहिजे होता, पण ते झालं नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळं पोलीस maharashtra तले आता मागं हात धरून सगळ्या बघ्याच्या भूमिकेत जर गेलेले असतील तर maharashtra त मी कालही सांगितलं राज्य कुणाचे येवो, पण पोलीसच जर काही करणार नसतील आणि पोलीसच सगळ्या असल्या गोष्टींना थांबवत नसतील तर अध्यक्ष महोदय दुर्दैव आहे. आणि म्हणून लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती आपण त्यासाठी म्हणतो की लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती बीडमधल्या उदाहरणामुळे आपली अधिक खाली गेली आहे असं दिसतं. म्हणून SIT स्थापन कधी करणार आणि SIT स्थापन करत असताना या ठिकाणी pappu shinde आणि गँग यांचे राजकीय लागेबांधे हेही स्पष्ट करावेत. आणि अध्यक्ष महोदय, इंटेलिजन्सचा फेल्युअर त्यांना 4 दिवस आधी, तुम्ही बोला मग, आपल्या मागे बसलेले नेहमी तुम्हाला मूळ मुद्द्यापासून डायव्हर्ट करतात. तुम्ही शेजारच्यांच्या पासून सुरक्षित आहात पण मागच्यांच्या पासून सुरक्षित नाही. तुमचं सगळं लक्ष भुजबळ साहेबांच्यावर आहे हे आमच्या लक्षात आलेलंच आहे. त्यामुळे आपलं मार्गदर्शन जे त्यांना लाभतंय त्याच्याबद्दल काही तोडच नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, यासाठी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सभागृहाला माहिती अवगत करावी.
अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर जयंतराव, तुम्ही कागदपत्रे पडताळून पहा, याचा कुठलाही इंटेलिजन्स मिळालेला नाही. कारण मुळात माजलगावची देखील जी घटना होती, माजलगावच्या घटनेमध्ये त्यांनी ती जी काही क्लिप वगैरे झाली त्याच्या विरुद्ध एक आंदोलन ठेवलं होतं, घरापासून दूर होतं ते, तिथे आंदोलन नव्हतं. आंदोलन संपवलं तोपर्यंत काही झालं नाही आणि त्याच्यानंतर हा मॉब गेलेला आहे. त्याच्यामुळे आणि बीडचा तर कुठलाही इंटेलिजन्स त्या ठिकाणी नाही. आपण जे म्हणता की पोलिसांनी फायरिंग करायला पाहिजे होतं, कदाचित त्यावेळची परिस्थिती पाहून त्या ठिकाणी पोलीस तशा प्रकारचा निर्णय घेतात आणि अनेक वेळा पोलिसांवर दोन्ही बाजू होतात. आता अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी 70 पोलिसांना त्या ठिकाणी ते जखमी झाले. अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी जर थोडी कडक कारवाई केली तर म्हणजे आता मी म्हणणार नाही, पण राज्यातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी पोलिसांनाच टार्गेट केलं. पण माझं म्हणणं आहे की आपली भावना योग्य आहे, आपल्या भावनेशी मी बिलकुल त्याच्यामध्ये माझं दुमत नाही. याच्यामध्ये कदाचित अजून कडक कारवाई करता आली असती, पण अनेक वेळा तिथली परिस्थिती पाहून, आता जसे 30 लोक आहेत, आता एवढा 5000 लोकांचा मॉब आहे, तिथे काही पोलीस एवढ्या संख्येने नाही आहे की अरे हा सापडला याला उचलून घेऊन जाऊ. अशा मॉबमधनं आपण तर गृहमंत्री राहिलात, आपल्याला कल्पना आहे.
एका ठिकाणी 5,000 होता, एका ठिकाणी 1,500 होता.
किती? एक आहे. बाकी सगळं झालं.
तुम्ही नव्हता तो तिथे, तुम्हाला काय माहिती आहे?
काय कामकाज आहे आता?
अरे सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय येतं? सगळं सगळं थोडी येतं, सगळं थोडी येतं सीसीटीव्ही फुटेजमध्ये.
त्यांची तयारी आहे का? कोण बोलणार आहे काय? वर्षा गायकवाड आणि
किती लोक माझ्याकडे शेवटी रिपोर्ट आमच्याकडे आहे, जो काही होता हा मोठा मॉब होता त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे जयंतराव,
4-5 वाजता संपेल.
अरे बाबा FIR हा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे, त्याच्यात अनेकांचे नावं देखील नसतात, नंतर त्यांच्यावर कारवाई होते, असं काय करताय? त्याच्यानंतर पहिल्या फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट याचा अर्थ सगळ्या गोष्टी त्यात येत नसतात. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट नंतर आता हे जे लोक आपण पकडतो त्यांची नावं आहेत का त्याच्यामध्ये? नाही आहेत. ते माझं उत्तर उद्या, तुम्ही बोला ना परत, तुम्ही बोला परत, माझं उत्तर उद्या. त्यामुळे या ठिकाणी जयंतराव ही गोष्ट खरी आहे की याच्यामध्ये अधिकची कारवाई व्हायला पाहिजे होती आणि म्हणून मी सन्माननीय पालकमंत्र्यांशी चर्चा केली होती SITच्या संदर्भात, पण माझी पोलीस प्रमुखांशी ज्यावेळेस चर्चा आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एका लेवलला आपली इन्क्वायरी पोचली आहे, त्याच्यामध्ये पुन्हा आपण नवीन अधिकारी त्या ठिकाणी आणणं म्हणजे ती इन्क्वायरी कदाचित थोडी डिरेल होईल, पण माझी हरकत नाही आहे. जर सभागृहाची इच्छा असेल तर या संदर्भात 2 दिवसामध्ये आम्ही SIT स्थापन करू आणि SITला ही कारवाई त्या ठिकाणी देऊ. आपण पप्पू शिंदे बद्दलच का विचारलं? मी नावं सांगू आता, फोटो पण दाखवू, कोणाकोणासोबतचे कोण कोण लोक आहेत. याला राजकीय वळण देऊ नका जयंतराव. नाही नाही, मग याच्यामध्ये हा सूरज चुंगडे कोण आहे, शिराळे कोण आहे, नवनाथ शिराळ कोण तो, नाही नाही नाही, असं नको नको. हा बघा, हा राजकीय विषय नाहीये साहेब, नाहीये. आणि आता हे बघ, हे सगळे फोटोग्राफ माझ्याकडे आहे, कोणाचा कोणासोबत कोण आहे, कुठला आरोपी कोणासोबत आहे. त्यामुळे याला असं आहे, कोणाच्याही पक्षाचा असो, ज्यांनी जाळपोळीमध्ये त्या ठिकाणी काम केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, ती कारवाई आम्ही निश्चितपणे करू. आणि या संदर्भात मी पुन्हा सांगतो, कुठलाही आरोपी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.